तर हॅलो गाईज, आरती, मी आरती आणि आरती स्टिचिंगमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला मग आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे की माझ्याकडे खूप सारे ब्लाऊज जे आहेत ते शिवायला आलेले आहेत, कारण की आता लग्न सराई सुरूच आहे. तर माझ्याकडे खूप गर्दी आहे ब्लाऊज शिवायची. मलासुद्धा कळत नाही आहे की मी कुठले कुठले आणि कसे कसे कोणाकोणाचे ब्लाऊज शिवायला घेऊ म्हणून. आता तुम्ही बघू शकता माझ्याकडे किती ब्लाऊज शिवायला आलेले आहेत. तर हे नवरीचे ब्लाऊज आहेत, तुम्ही बघू शकता. हे लाल कलरचं, हे ग्रीन कलर, हे जांभळ्या कलरचं, हे पिवळ्या कलरचं आणि हे जे आहे हे लाच्यावरचं आहे, हे लाल कलरचं, हे असं आपलं ब्लाऊज आहे. हे 5 ब्लाऊज आहेत माझ्याकडे शिवायला आलेले. आणि हे सुद्धा तुम्ही बघू शकता, हे साडी किती सुंदर आहे, मिरर चमकत आहे त्याच्यावरचे. तर तुम्ही बघू शकता हे सुंदर साडी अशी आहे आपली. आणि हे सुद्धा साडी माझ्याकडे शिवायला आलेली आहे, याच्यावर सुद्धा मिरर आहे. माझ्याकडे खूप असे ब्लाऊज शिवायला आलेले आहेत, खूप गर्दी आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण घर कपड्यानेच भरलेलं आहे. निशू साईडला हो रे. आणि हा निशू मला काही सुचूच देत नाही आहे. निशू इकडे बघ, निशू इकडे बघ, अय निशू, तो काही बघत नाही आहे. तुम्ही बघू शकता हे सुद्धा साडी माझ्याकडे रेड कलरची बघू शकता तुम्ही. निशू इकडं बघत आहे. निशू हाय कर सर्वांना, हाय हॅलो गाईज असं म्हण निशू, बोल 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 निशू, असं बोल ना गड्या. तुम्ही बघू शकता निशू कसे साड्या फेकत आहे इकडे तिकडे. निशू सोड बेटा. तर तुम्ही बघू शकता गोल्डन कलरची ही साडी आहे आणि हे जे पीस आहे गुलाबी कलरचं कॉम्बिनेशनमध्ये आहे. तर याच्यावरचे ब्लाऊज माझे शिवणं झालेले आहेत आणि हे जे लाल कलरची साडी आहे याच्यावरचं सुद्धा माझं ब्लाऊज शिवणं झालेलं आहे. आणि हे तुम्ही बघू शकता निशूने सगळं इकडे तिकडे फेकफाक केलेली आहे. तर हे साडीसुद्धा तुम्ही बघू शकता कॉम्बिनेशनमध्ये आहे. या तिन्ही साड्यावरचे ब्लाऊज जे आहेत ते माझे शिवणं झालेले आहेत. आता मी ते कशा कशा पद्धतीने शिवले, त्याच्यावरची कशी डिझाईन काढलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग अगोदर मी तुम्हाला या साडीवरचं ब्लाऊज मी कसं स्टिच केलेले आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता या गोल्डन साडीवरचं हे गुलाबी कलरचं ब्लाऊज आहे, ते मी अशा प्रकारे स्टिच केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला हे ट्रेंडिंगमध्ये आता पायपिंग लेस चालू आहे, तर मी हे पायपिंग लेससुद्धा याला लावून घेतलेली आहे. आणि खूप सुंदर असं हे ब्लाऊज जे आहे फोर टक्स मी हे शिवलेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही रेड कलरच्या साडीवरचं हे ब्लाऊज आहे, ते घातल्यानंतर हा जो शेप आहे गळ्याचा हा एकदम व्यवस्थित येतो. ते कस्टमरने घातल्यानंतर मी तुम्हाला एक व्हिडिओ काढून त्याचासुद्धा दाखवणार आहे. आणि हे जे साडी आहे ग्रीन कलर आणि ते म्हणजे त्याची काठ जे आहे ते शेवाळ्या कलरचे आहे. तर हे ब्लाऊज पीस जे आहे ते सुद्धा शेवाळ्या कलरचं आहे. आणि तुम्ही बघू शकता याला मी पाण्याचा शेप असा दिलेला आहे. आणि हे ट्रेंडिंगमध्ये हे जे लेस आहे समोसा लेस टाईप, हे लेस चालू आहे. तर हे लेस मी याला कॉम्बिनेशनमध्ये लावलेली आहे. आणि याचे जे अस्तीन आहे आपली बाही, ते मी अशी डब्या डब्याची शिवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता असे मी हे ब्लाऊज जे आहे ते शिवलेले आहे. आणि मधामध्ये हा जो निशू आहे तो खूप परेशान करत आहे. आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत, पण तरी पण त्याला झोप येत नाही आहे. तर चला मग मी म्हटलं की आता आपण एक व्हिडिओ शूट करू. हा मला खूप परेशान करतो. निशू हाय कर रे सर्वांना. आता तुम्ही बघू शकता लग्नाच्या सीझनमध्ये खूप सारे ब्लाऊज शिवायला आलेले आहेत. याच्यामध्ये सर्व माझ्या कस्टमरचेच ब्लाऊज आहेत माझ्याजवळ शिवायला. मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता हे लग्नाचेच ब्लाऊज आहेत. तुम्ही बघू शकता हे भारी भारी अशा साड्या आहेत. बघा, ही पिवळ्या कलरची साडी आहे, हे पांढऱ्या कलरची आहे आणि हे जे आहे गुलाबी कलरमधून येतो. आता मी ते काही खोलत नाही. मी हे साड्याचे ब्लाऊज शिवणं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे की मी ते कसे शिवले. तर गाईज, तुम्हाला जर माझे व्हिडिओ तुम्हाला छोटासा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकन जरूर दाबा, कारण की याच्यापुढे जे काही मी नवीन व्हिडिओ टाकेल त्यांची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.